नमस्कार मंडळी, मी अतिशा लाड, rajshri marathi showbuzमध्ये तुम्हा सगळ्यांचे स्वागत करते. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे, tharla tar mag या मालिकेत अर्जुन आणि तन्वीचं लग्न होत आहे. आता ते लग्न होणार की नाही, की तुमच्या मनासारखं होणार, हे आता येत्या भागातच कळेल. पण आता सून टू बी विहिणी माझ्यासोबत आहेत, म्हणजे कल्पना आणि प्रतिमा. खूप स्वागत आहे, खूप छान दिसत आहे, हळदीसाठी सगळे सज्ज आहोत. कसं आहात?
मस्त एकदम.
तू कशी आहेस?
<chuckles>
मी मजेत आहे. आणि प्रतिमाला थोडंसं माहिती आहे अर्जुनच्या मनात काय आहे, म्हणून ती पण थोडीशी सॅड आहे. पण काय आता आम्हाला अपकमिंग भागामध्ये पाहायला मिळणार आहे की तिलाही वाटतं की सायली आणि त्याचं लग्न पुन्हा एकदा व्हावं. काय चालू आहे सध्या?
मनात खळबळ आहे बहुतेक. अर्जुन आणि सायलीच्या मनात जितकी खळबळ आहे तितकीच प्रतिमाच्याही मनात आहे. कारण शेवटी तो आई मुलीचा बॉन्ड असतो. तिलाही असं कोणी सांगितलं नाहीये अर्जुन किंवा सायलीनी की त्यांना तन्वीशी लग्न व्हायला नकोय, पण तिला ते नेहमीच सायलीच्या मनातलं जसं कळत आलंय तसं आत्ताही कळतंय. आणि तिची तडफड ही आहे की तिला काही करता येत नाहीये, ह्या सगळ्यांसमोर तिला बोलता येत नाहीये. तर पुढच्या भागांमध्ये आपण बघूया की ती शेवटी तो धीर गोळा करते का आणि तिची काही मदत होऊ शकते का अर्जुन सायलीला, हे प्रेक्षकांना बघायला मिळणारच आहे.
पण मला असं वाटतं या मालिकेच्या सुरुवातीलाच एक ट्विस्ट आलं होतं, ते म्हणजे सायली म्हणजे तन्वी हीच तुझी मुलगी असते, हे रिव्हील आत्ता झालं आहे आमच्यासमोर. सर, हे ट्विस्ट तुम्हाला कसं वाटलं होतं आणि आत्ता जेव्हा एक एक पॉईंट्स रिव्हील होत आहेत ना, तेव्हा प्रेक्षक म्हणून तुम्ही साईड बाय साईड जेव्हा स्क्रिप्ट वाचता तेव्हा तुम्हालाही नवीन काहीतरी वाटत असेल?
नाही, आम्हाला पण छानच वाटतं की आणि प्रेक्षक म्हणून जर म्हणशील ना, तर मलाही तसंच वाटतं की अर्जुनचं लग्न हे सायलीशी व्हावं. जे प्रेक्षकांना माहिती आहे की ही तन्वीच आहे म्हणून. पण ते आपल्याला हळूहळू ते रिव्हील जसं हिने सांगितलं तसं, तेव्हा प्रेक्षक म्हणून मलाही तो थोडासा धीर धरला पाहिजे की पुढे काय होते हे बघायला.
पण सध्या सेटवर आम्ही जेव्हा पण येतो ना, आम्हाला एक फॅमिलीसारखंच ट्रीट करता तुम्ही सगळे आणि इथे किती धमाल असते आणि हळदीमध्ये मेनली काय धमाल होणार आहे किंवा काय असणार?
हळदीमध्येही ट्विस्ट एक असणारच आहे, कारण सगळ्यांच्या जे मनात आहे ते त्यांना मिळतंय की अर्जुन आणि प्रियाचं लग्न होणार नाहीये, अर्जुन आणि तन्वीचंच लग्न होणार आहे. त्यामुळे मेहंदी जशी प्रियाच्या हातावर उठलीच नाही तशी अर्जुनची उष्टी हळदसुद्धा तन्वीला लागायला हवी. त्यासाठीचे ट्विस्ट्स अँड टर्न्स आहेत, ते काय होतं, खरंच तसं होतं की नाही, हे सगळं आहे हळदीमध्ये. आणि आम्ही सगळे तर खूप धमाल करतोय सेटवर. म्हणजे मी प्रतिमा म्हणून जरी थोडी गंभीर असले तरी शिल्पा म्हणून आमचा खूप टाइमपास असतो. <laughs> आणि तू म्हणतेस की तुम्हाला फॅमिलीसारखं ट्रीट केलं जातं, तसं सोहम प्रोडक्शन्सकडून आम्हाला मुळात फॅमिलीसारखं ट्रीट केलं जातं.
हो.
माझी तरी खरंच फॅमिली आहे, कारण सुचित्रा बांदेकर माझी खूप जवळची जुनी मैत्रीण आहे. आमचा जो निर्माता आहे सोहम बांदेकर, तो आता एवढा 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 असला <laughs> तरी मी त्याला एवढा असल्यापासून बघितलंय.
हो, पिल्लू असल्यापासून बघितलंय त्याला.
त्यामुळे हे अगदी खरंच खूप असं घरगुती वाटतं इथे आम्हाला.
आणि मला असं वाटतं बाईपण भारी देवानंतर तू टेलिव्हिजनवर आता ह्या मालिकेतून लगेचच मालिका सुरू झाली, तुझं इन झालीस तू या मालिकेत. काय सांगशील, इतकी वर्ष आपण काम करतोय, 4 दिवस सासूचेपासून किंवा आत्ताच्या मालिका, किती मिस करतात ते दिवस आणि काय आठवणी सांगशील?
नाही, नाही, ते दिवस पण छान होते, आत्ताचे पण दिवस छानच आहेत. फक्त तेव्हा कसं व्हायचं की खूप बँक असल्यामुळे खूप वेळ मिळायचा, म्हणजे आपलं काम आरामात व्हायचं. आता आपले खूप असं कट टू कट चाललेलं असतं, त्याच्यामुळे थोडीशी घाई असते, पण मजाही तेवढीच आहे. म्हणजे आणि प्रत्येक वेळेचा हे एक्सपिरियन्स वेगळा असतो, प्रत्येक युनिटबरोबरचा एक्सपिरियन्स वेगळा असतो, त्याच्यामुळे म्हणजे तेही दिवस छान होते, आत्ताचे दिवस छानच आहेत.
पण आता ज्या विहीणबाई आता होतील की नाही माहीत नाही आपल्याला, पण ह्या तुमचा ऑफ कॅमेरा बॉन्ड कसा आहे दोघींचा आणि ह्या आधी तुम्ही एकमेकींसोबत कधी काम केलं?
आम्ही लहानपणापासूनच्या मैत्रिणी आहोत ॲक्च्युली, आम्ही आत्ताच नाही. तर आमची एक चंद्रशाला आहे सुलभा देशपांडे यांची, अरविंद देशपांडे, सुलभा देशपांडे त्यांच्या आम्ही जवळजवळ मला वाटतं 7वी 8वीपासून, हां 81पासून आम्ही एकत्र आहोत.
81.
तर मी आजपर्यंत ते हो हो हो
म्हणजे रियुनियन झालं या मालिकेच्या निमित्ताने.
पण आम्ही ज्या इंडस्ट्रीमध्ये राहिलो त्या भेटतच आलो होतो या ना त्या कारणाने.
<chuckles> आम्ही भेटतच राहतो.
पण आम्ही तेव्हा 7वी 8वीत होतो मला वाटतं दोघी.
हां हां
आणि दुर्गा झाली गौरी नावाचा तो बॅले होता आविष्कार चंद्रशालेचा, जो नंतर खूप पिढ्यांनी केला.
हां
पण आम्ही त्या ओरिजिनल मुली होतो लहान लहान शाळेतल्या, तेव्हापासूनची आमची मैत्री आहे. आणि मग वेगवेगळी प्रोजेक्ट्स एकत्र करत राहिलो आणि आता परत एकदा एकत्र काम करतोय, त्यामुळे खूप छान वाटतंय.
हां.
म्हणजे असं ॲक्ट्रेस ॲक्ट्रेस बॉन्ड नाही आहे हा, हा खूप जुन्या मैत्रिणींचा बॉन्ड आहे.
अपील आम्ही हेच करू की मधल्या काळामध्ये तुम्ही आमच्यावरती जे काही रागावला होता तो <chuckles> माझ्यावरती सायलीला घराच्या बाहेर काढल्यामुळे, तेव्हा प्लीज हा राग तुम्ही सोडा आणि आमची मालिका सतत बघत राहा, कारण आता खूप ट्विस्ट येणार आहेत आणि तुम्हाला जे हवे ते सगळे ट्विस्ट येणार आहेत.
हिच्यावरती जास्त.
तेव्हा प्लीज आमच्या मालिकेवर तुम्ही असंच प्रेम करत राहा. <chuckles>
मला असं वाटतं की प्रेक्षक म्हणून आपल्याला सगळ्यांनाच खूप गोष्टी घडायला हव्या आहेत. म्हणजे सायली ही खरी तन्वी आहे हे कधी कळणार, किंवा मला हे कधी कळणार की ती माझी मुलगी आहे, असे खूप प्रश्न आहेत. पण मला जेन्युइनली असं वाटतं की आपण एखादी मालिका जेव्हा बघतो तेव्हा रोज एक 20-22 मिनिटाचा भाग बघतो. तर तन्वी खरी, सायली ही खरी तन्वी आहे हे कळण्याची उडी मारण्याची आपण घाई करण्याऐवजी आपण त्या प्रवासाचा आनंद घेऊया की तिथपर्यंत ही कथा कशी पोहोचते, रोज काय घडतं, रोज सायलीला काय फेस करावं लागतं, हे बघत बघत जर आपण त्या प्रवासाची गंमत घेतली तर मग फायनली आपण जेव्हा तिथे पोहोचू त्याची जास्त मजा येईल. उलट आत्ता जर रोजच्या भागात आपण म्हणत राहिलो की अरे ही तन्वी आहे हे कधी कळणार, अरे ही तन्वी आहे हे कधी कळणार, तर त्या प्रवासाची गंमत आपण घेत नाही आहोत. त्यामुळे मी जेव्हा प्रेक्षक म्हणून भाग बघते तेव्हा मला असं वाटतं की आज काय घडतंय ते बघूया, कधीतरी कळणारच आहेत, सगळी रहस्य उलगडणारच आहेत.
Thank you so much. Thank you.
Thank you.